गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे गणोरे ग्रामपंचायत हद्दीत कोंबडा बिडी कारखान्याच्या मागील बाजूस असलेल्या जागेत सायंकाळच्या सुमारास आग लागली असता परिसरातील बिडी कामगाराच्या कारखान्यातील कामगारांची धावपळ झाली. यावेळी सदर आगीची माहिती समजताच पंचायत समिती सदस्य संत नामदेव आमरे, शुभम किसन आमरे यांनी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक पर्वत नाईकवाडी यांच्याशी संपर्क साधून अकोले नगर पंचायतीचे अग्निशामक दाखल होत परिसरात पाणी मारून सदर आग आटोक्यात आणण्यास मदत केली. प्राथमिक माहितीनुसार विजेच्या ताराच्या लंपिंगमुळे सदरची आग लागल्याची माहिती स्थानिकांनी दिली. यावेळी संत नामदेव आमरे, शुभम किसन आमरे, गौरव थोरात, बारीक फिटर दत्तात्रय आमरे, संतोष आमरे, नवनाथ आहेर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अकोले नगर पंचायतचे अग्निशामक दलाचे श्री गौराम मंडलिक, अविनाश नाईकवाडी हे यावेळी कर्मचारी हजर होते.
हा आले.
ए, गावात आल्या फोन कर म्हणा, नंबर देतो.
हाय हाय, सरपंच आग विजू राहिले.